मित्रांनो, रामकृष्ण हरी. सध्या अचानक तोंडावरती मुंबई महानगरपालिका आहे, नाशिक महानगरपालिका आहे, अर्थातच जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याचे निवडणुका आहेत तोंडावर आलेले आहेत. आणि ह्या तोंडावर आलेले असताना राज ठाकरे, uddhav thackeray ह्या दोन भावांची या ठिकाणी युती झाली असताना अचानक नेमकं असं झालंय काय की संजय राऊत हे आजारी पडलेत आणि संजय राऊत हे दोन ते तीन महिने त्या समाज माध्यमावरती, प्रसार माध्यमावरती येऊ शकणार नाहीत, ते कुठं घराबाहेर सुद्धा जाऊ शकणार नाहीत असा डॉक्टरांचा सल्ला या ठिकाणी राऊतांना दिलेला आहे किंवा राऊतांना मिळालेला आहे. आता नेमकं हे राऊताचं नेमकं दुखणं काय आहे आणि हे राऊत आजारी आहेत, त्यांना एवढा गंभीर आजार झाला आहे, त्या आजाराविषयी uddhav thackeray काहीच नाही बोलले किंवा उबाठा गटाचे नेते या विषयावरती काहीच नाही बोलत. पण संजय राऊतांना नरेंद्र मोदी हे प्रार्थना करतात की राऊत यांचा जो काही आजार आहे त्यातून राऊत सुखरूपपणे बाहेर यावे, किंवा गिरीश महाजन असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील देवेंद्र भाऊ फडणवीस, हे सुद्धा त्यांच्या आरोग्याची प्रार्थना या ठिकाणी करत आहेत. एकूणच जे भाजपवाले आहेत, शिंदे गटातील लोक आहेत किंवा जे महायुतीतील काही लोक आहेत, नेते आहेत, ते सर्व या ठिकाणी राऊत लवकर बाहेर यावे, यातून राऊत लवकर बरे व्हावेत, राऊतांनी परत आपला जो काही धमक आहे हे राजकारणामध्ये दाखवावे किंवा एक राऊत ते परत चांगले बरे होऊन ठीकठाक होऊन ते त्या राजकीय वर्तुळामध्ये वावरावे असे भाजपला किंवा युतीला वाटत आहे. पण या ठिकाणी राऊताविषयी, त्यांच्या आजाराविषयी उबाठा गट किंवा जे काही महाविकास आघाडीचे नेते आहे हे काहीच बोलत नाही. ते फक्त संजय राऊत आणि काका यांचा वापर नेमकं का करत होते हा सुद्धा आता मोठा प्रश्न पडतोय. आज तारीख एक नोव्हेंबर, आज जे काही आंदोलन मोर्चा मुंबईमध्ये आहे, चर्चगेट ते आझाद मैदान, तो मोर्चा आज आहे आणि कालपासून हे संजय राऊत हे घरी बसणार आहे. आता नेमकं त्यांना घरामध्ये बसवलं गेलं, ते आजारी आहेत की ते फक्त आजारी आहेत दाखवत आहेत, आता याच्याविषयी आपल्याला काहीही माहिती नाही आणि याविषयी आपल्याला काही बोलायचं सुद्धा नाही. फक्त या सगळ्यामधून काही गोष्टी मित्रांनो सुटतात, काही गोष्टी समोर येतात, ते अशा आहेत की संजय राऊत यांची जी काही डिमांड होती, त्याचा काय तो एक अग्रेसिव्हपणा होता. ज्यावेळेस uddhav thackeray आणि राज ठाकरे हे दोघे भाऊ ज्यावेळेस एक झाले त्यावेळेसपासून संजय राऊत कुठंतरी थोडंसं बॅकफुटला सुटले होते. ज्या प्रकारे शिवसेनेमधील प्रत्येक निर्णय किंवा प्रत्येक गोष्ट संजय राऊत नऊ वाजता बोलायचे येऊन, ते मांडायचे. पण राज ठाकरे साहेब आल्यापासून संजय राऊत कुठेतरी यातून दूर गेले असं लोकांना सुद्धा वाटत होतं. कारण आता मी त्यावेळी कालच बोललेलो आहे की संजय राऊतांचं मार्केट हे राज ठाकरे साहेबांनी खाल्लेलं आहे पूर्णपणे. आज जेवढं लोक पूर्वी राऊतांच्या बाईटला तळमळायचे, आज तेवढी ओढ दिसत नाही, कारण राऊतांना पर्याय हा राज ठाकरे साहेब आलेले आहेत. मग नेमकं ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि आतून एक मुंबई महानगरपालिका समोर असताना संजय राऊतांची ही भूमिका आहे की ते आजारी आहेत, यावरून अनेक शंका आणि अनेक गोष्टी ह्या समोर येतात. पण या ठिकाणी तुम्ही गोष्ट ऑब्झर्व केली आहे का बघा बरोबर, की या ठिकाणी संजय राऊतांच्या प्रकृतीविषयी त्यांच्याविषयी महाविकास आघाडीचे लोक काहीच नाही बोलत, फक्त महायुतीवाले म्हणतात की लवकर तुम्ही बरे व्हा, लवकर तुम्ही या. म्हणजे याचा अर्थ काय लावायचा? नाही, भले कसेही असो, संजय राऊत हे या ट्रॉम्यातनं किंवा या आजारातनं निवडणुकानंतर बाहेर येवो की आमची ही इच्छा आहे की सुखरूपणे बाहेर येवो, कारण त्यांची जी काही नेरेटिव्ह नेरेटिव्ह आहेत, काही गोष्टी असतात ती ऐकायची लोकांना ही सवय लागली, त्यामुळं त्या लोकांसाठी तुम्ही लवकर बाहेर या. पण नेमकं यातून एक गोष्ट समोर येते की मुंबई महानगरपालिकेमध्ये किंवा ह्या सगळ्या निवडणुकामध्ये राऊतांना थोडी अपयश दिसले का? म्हणजे आता आपण तर बाहेर असो अगर नसो, त्या ठिकाणी महाविकास आघाडी निवडणूक लढणार नाही, निवडणूक जिंकणार नाही, या भीतीपोटी त्यांनी ह्या आजार काढून घेतलाय का, किंवा त्यामुळे ते आजारी पडलेत का, असे सुद्धा अनेक संशय या ठिकाणी येतात मित्रांनो. कारण एक तारखेला आंदोलन मोर्चा आहे, त्यापूर्वीच एकतीस तारखेला संजय राऊतांचा जो आजार आहे तो आजार त्यांना केलेलं आयसोलेट, ते आज घरामध्येच आहे. त्यांना डॉक्टरांनी सांगितलंय तुम्ही गर्दीमध्ये लोकांमध्ये जाऊ नका, माझ्यापुढे जाऊ नका. हे असे अनेक गोष्टी आहेत आणि दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचं काही सगळं काही ओके होईल. म्हणजे ज्यावेळेस निवडणुका ओके होतील त्यावेळेस राऊतसुद्धा ओके होतील. आता माझ्या मते तरी असं वाटायला लागलं की राऊतांना त्यांचा पुढला पराभव जो आहे हा पराभव शक्यतो दिसून आलेला असावा किंवा काहीतरी असं आतल्या आत घडलं गेलं असावं, त्याची वाच्यता बाहेर झाली नाही. म्हणजे जे काही दुखणं आहे अवघड जागेचं ते असंच दाबून ठेवले का त्या ठिकाणी, म्हणजे नेमकं राऊतांना बॅकफुटला खेचलं गेलंय का किंवा राऊतांना या निवडणुकापासून दूर ठेवण्यासाठी हे केलंय का, हे सुद्धा अनेक असे संशय या ठिकाणी येत आहेत.
पण त्याला अजून एका गोष्टीने हवा मिळते की त्या गोष्टीमुळं की राऊतांना नेहमी आता ह्या वेळेस फक्त महायुती तरी लवकर बरे होऊन परत यावेत ही सदिच्छा किंवा ही प्रार्थना करत आहेत. पण अशा वेळेस uddhav thackeray या विषयावरती काहीच बोलत नाही, ही अतिशय महत्त्वाची मित्रांनो गोष्ट आहे. एकेकाळी उद्धव ठाकरेंची शिवसेना इथपर्यंत आणून राऊतांनी सोडलेली आहे, ते चांगल्या प्रकारे असो किंवा कशी असो इथपर्यंत आणून त्यांनी सोडली आहे. पण आता या ठिकाणी उद्धव साहेब त्यांना विसरलेत व त्यांना हळूच बाहेर काढलंय. ज्याप्रमाणे पोह्यामधून आपण कढीपत्ता हळूच बाहेर काढतो, ही काहीतरी आकरण मला तरी वाटतंय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ मित्रांनो शेअर करा.